राज्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आता गंभीर बनत चालली आहे. तत्काळ मदत आणि उपाययोजनांसाठी आचारसंहिता शिथिल करा अशी मागणी केली जाते. राज्य सरकारनं राज्य निवडणूक आयोगाला याबद्दलची विनंती केलेली आहे. आज याबाबत निवडणूक आयोगाकडनं निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, या सगळ्या दुष्काळ सदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती अर्थातच राज्य सरकारनं केलेली ही विनंती आहे. आज याबद्दलचा काही निर्णय होऊ शकतोय का, काय कळतंय?
गुरु, अगदी बरोबर आहे. जसं आपण पाहिलं असेल की छत्रपती संभाजीनगरमध्ये आज मुख्यमंत्री स्वतः विभागनिहाय बैठक घेणार आहेत. मराठवाड्यासह ज्या भागांमध्ये सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती आहे त्या अनुषंगानं राज्य सरकारला काही निर्णय घ्यायचे आहेत आणि त्या अनुषंगानं राज्यामध्ये जी काही महाराष्ट्रासह देशभरामध्ये जी काही आचारसंहिता लागू करण्यात आली आहे त्यामध्ये शिथिलता आणावी, ज्या काही योजना आहेत त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळावा आणि दुष्काळग्रस्तांना त्यातून थोडीशी राहत मिळावी यासाठी ज्या काही योजनांची अंमलबजावणी करेल त्यासाठी एकंदर जी काही आचारसंहिता लावण्यात आली त्यामध्ये शिथिलता द्यावी यासाठी निवडणूक आयोगाकडे राज्य सरकारच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे. आज याबाबत निर्णय होऊ शकतो अशा प्रकारची माहिती आहे, कारण महाराष्ट्रातलं मतदान जे आहे ते संपलेलं आहे आणि गेल्या अनेक अशा अपवादात्मक परिस्थितींमध्ये जेव्हा जेव्हा काही महत्त्वाची बाब घडते तेव्हा आचारसंहितेमध्ये काही प्रमाणात शिथिलता देऊन अशा प्रकारची मदत दिली जाऊ शकते अशा प्रकारची माहिती सध्या तरी मिळते. त्यामुळे मुख्यमंत्री आज बैठक घेणार, त्या बैठकीतून जर काही ठोस निर्णय द्यायचा असेल तर तत्पूर्वी आचारसंहितेमध्ये शिथिलता आणणं हे आवश्यक आहे. त्यामुळे 3 वाजेच्या बैठकीपूर्वी निवडणूक आयोग या सगळ्या नियमांमध्ये आचारसंहितेमध्ये काही शिथिलता आणतंय का आणि त्यानंतर जर शिथिलता आली तरच राज्य सरकार या दुष्काळग्रस्तांना थेट मदत करण्यासाठी काही पावलं उचलू शकतं.
बरोबर. त्यामुळे एकीकडे मुख्यमंत्र्यांचा दौरा होतोय, आढावा बैठक त्या ठिकाणी मुख्यमंत्री घेणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती आज काही याबद्दलचा निर्णय घेतो का आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर.